कल्पना करा, रोजच्या ट्रॅफिकमध्ये अडकून त्रासलेले पुणेकर अचानक मोकळ्या, जलद आणि अचूक प्रवासाच्या नव्या युगात पाऊल टाकतात. ऑफिसला जाण्यासाठी घाई, शाळेची वेळ किंवा खडकवासल्याच्या घाटात जाण्याचा वीकेंड प्लॅन, काहीही असो, वेळेत पोहोचणे आता अवघड नाही. कारण पुण्याच्या प्रवास व्यवस्थेला पूर्णपणे बदलून टाकणारा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. चला तर तो निर्णय काय आहे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी असाटी आणि तुम्ही पाहताय NewsDotz. Pune मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यातील दोन महत्त्वाच्या मार्गांना बुधवारी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हिरवा कंदील मिळालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत लाईन चार म्हणजे खराडी, हडपसर, स्वारगेट, खडकवासला आणि लाईन चार अ म्हणजे नळ स्टॉप, वारजे, माणिकबाग या दोन्ही मार्गिकांना मंजुरी देण्यात आलेली आहे. एकतीस पॉईंट सहा किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पासाठी जवळपास नऊ हजार आठशे सत्तावन्न कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे आणि पुढील पाच वर्षात काम पूर्ण होणार आहे. पूर्व, दक्षिण आणि पश्चिम पुण्याला जोडणाऱ्या या मार्गामुळे शहरातील सर्वात गर्दीच्या भागांमध्ये प्रवास सुरक्षित आणि वेळेवर होणार आहे. I T park, औद्योगिक क्षेत्रे, व्यावसायिक केंद्रे, शैक्षणिक संस्था आणि निवासी भाग एकमेकांशी थेट जोडले जाणार असल्याने वाहतूक ताण मोठ्या प्रमाणात कमी होईल. खराडी I T park पासून खडकवासल्याच्या पर्यटन पट्ट्यांपर्यंत तसेच हडपसरच्या औद्योगिक पट्ट्यातून वारजेच्या निवासी भागांपर्यंतचा प्रवास आधीपेक्षा खूप सोपा होणार आहे. Solapur road, Magarpatta road, Sinhagad road, Karve road आणि मुंबई बंगळुरू महामार्ग या नेहमीच कोंडी असलेल्या रस्त्यांवरून मेट्रो धावणार असल्याने ट्रॅफिकची मोठी समस्या दूर होईल. महामेट्रो ही कामे पाहणार असून प्रकल्प पूर्ण झाल्यावर पुणे मेट्रोचे नेटवर्क शंभर किमीच्या पुढे जाईल. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांचे आभार मानले आहेत. त्याच बैठकीत बदलापूर कर्जत तिसरी आणि चौथी लाईन तसेच देवभूमी द्वारका कनालस मार्गाच्या दुहेरीकरणालाही मंजुरी मिळाली. एकूणच पुण्याच्या वाढत्या प्रवास गरजांना उत्तर देणारा हा टप्पा शहराच्या विकासाला नवी दिशा देणार आहे. तर यावर तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या बातमी बघण्यासाठी पाहत रहा NewsDotz.